नमस्कार मंडळी, मी ज्योती, ज्योती रेसिपीज मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथं मालवणी वडे किंवा कोंबडी वडे पण म्हणतात त्याला, ते बनवलेले आहेत. एका वेगळ्या पद्धतीचे बनवलेले आहेत आणि वेगळ्या पद्धतीचा रस्सा आहे. आता मालवणी वडे म्हणले तर तुम्ही म्हणसाल की नॉनव्हेजसोबतच खाल्ले जातात, पण मी इथं एक वेगळ्या पद्धतीचा रस्सा बनवलेला आहे, व्हेज रस्सा. तर तो रस्सा अस्सल तर्रीदार किंवा तर्रीदार तर होतोच, पण भन्नाट लागतो चवीला. तर इथं मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत तुम्हाला. तर हे सर्वात अगोदर आपण पीठ व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मळून घ्यायचं आहे आणि रात्रभर आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. जेवढं जास्त पीठ तुमचं आंबन तेवढे तुमचे वडे जास्त टेस्टी होतील. चला तर सुरुवात करूया. आता इथं सर्वात अगोदर पीठ आंबवून घ्यायचं आहे आपल्याला. मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि ते आता किसणीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. कांदा किसून झाला की आपण आता याच्यामध्ये 1-2 चमचे रवा टाकणार आहोत. आता ज्या चमच्याने आपण रवा घातला आहोत त्याच चमच्याने आपण गव्हाचं पीठ 3 ते 4 चमच आपण गव्हाचं पीठ याच्यामध्ये टाकणार आहोत. बघू शकताय तुम्ही. आणि आता इथं तांदळाचं पीठ 1-2 कप आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत. एक कपाचा किंवा वाटीचा मेजरमेंट ठेवायचा आहे आपल्याला. आणि आता याच्यामध्ये एक मोठा चमचा आपण धनेपूड घेतलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि मी 1-2 कप पाणी उकळून घेतलेलं आहे, ते आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे किंवा एकजीव करून घ्यायचं आहे हे कोरडं पीठ अगोदर, सर्वात अगोदर आपल्याला. आणि आता जे उकळवून घेतलेलं आहे पाणी मी ते या कपाने 2 कप उकळवून घेतलेलं आहे. लागेल तसं आपण पाणी याच्यात घालून सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. चपातीचं पीठ जसं आपण मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. तर बघू शकता थोडं थोडं पाणी घालून आपण गोळा मळून घेणार आहोत. गोळा मळून झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता मी इथं एका भांड्यामध्ये काढून याच्यावर झाकण ठेवून हे रात्रभर आंबवण्यासाठी ठेवणार आहे. जेवढं जास्त तुम्ही आंबवशाल पीठ हे तेवढं आपले कोंबडी वडे किंवा मालवणी वडे टेस्टी लागतात. तर बघू शकता मी रात्रभर याला आंबवायला ठेवलेलं आहे. आता पीठ आंबलेलं आहे आपलं, बघू शकताय मस्त असं पीठ आंबलेलं आहे आपलं. आता याला बाजूला ठेवून देऊन सर्वात अगोदर आपण रश्श्याची तयारी करून घेणार आहोत. आता इथे एक खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या जाडसर कुटून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता एका मिक्सरच्या भांड्यात सुकं खोबरं वाटून घेतलेलं आहे बारीक मी, बघू शकताय तुम्ही. आणि आता एका प्लेटीमध्ये 2 चमचे ज्वारीचं पीठ आपण घेणार आहोत.
1 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे इथं. आणि आता 2 चमचे आपण इथं 2 ते 3 चमचे आपण इथं बेसनचं पीठ घेणार आहोत, बघू शकताय तुम्ही. आणि आता इथं कढईमध्ये पीठ घालून घ्यायचे आहेत सगळे आपण मिक्स केलेले पीठ आणि एक भाजून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं याला भाजून घेणार आहोत आपण. तर बघू शकताय हलका ब्राऊन कलर येईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. बघू शकताय आपल्या पिठाला ब्राऊन कलर आलेला आहे. एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहोत. परत कढई ठेवलेली आहे आणि आता इथं 3 ते 4 चम्मच आपण तेल घालून घेणार आहोत. तेल मस्त गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायचं आहे. कढीपत्त्याचे काही पानं टाकून घ्यायचे आहेत. मस्त तडतडले की मग आता वाटून घेतलेलं लसूण आपण याच्यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. हलका ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे लसणाला आपण. हलका ब्राऊन कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये वाटलेलं खोबरं आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि परतून घ्यायचं आहे. तेल फुटेपर्यंत आता याला परतून घ्यायचं आहे किंवा ब्राऊन कलर येईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय सतत हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. ब्राऊन कलर आलेला आहे बघू शकताय तुम्ही. आता याच्यामध्ये गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि मसाले टाकून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर पाव चमचा मी इथं हळद टाकलेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे. पाव चमचा टाकलेली आहे आणि छोट्या चमच्याने अर्धा चमचा मी इथं गरम मसाला टाकलेला आहे. वर्षभराचा साठवणुकीचा मसाला जो असतो आपण काळा मसाला म्हणतो त्याला, तो 1 चमचा टाकलेला आहे. परतून घ्यायचा आहे. मस्त असं जर थोडासा फेस आल्यासारखा दिसलं की मग याच्यामध्ये आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असं ढवळून घ्यायचं आणि पाणी वाढवायचं असेल तर आत्ताच वाढवू शकताय तुम्ही याच्यामध्ये. तर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि परत एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता याला उकळी येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे. तर आता इथं जे भाजून घेतलेलं आपण पीठ होतं एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे त्याला. आणि आता जे आपण तडका दिलेला आहे ना रश्श्यासाठी, तेच पाणी आता याच्यामध्ये गरम गरम ओतून द्यायचं आहे. म्हणजे गाठी बनणार नाहीत आणि चवही तेच राहते. थंड पाणी घातलात की चव बिघडून जाते. आणि थोडं थोडं पाणी घालून असं एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण हे आपल्याला.
आता इथं रश्श्याच्या तडक्याला उकळी आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. एका हाताने खलवत राहायचं आहे आणि एका हाताने तो पीठ कालवून घेतलेला आपण ओतून द्यायचा आहे. बघू शकताय मस्त असं ओतलेलं आहे. आणि आता इथं गाठी होतील म्हणून एक ते 1.5 मिनटं आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे शक्यतो आतल्या गाठी मोडून जातील किंवा होणार नाहीत गाठी. तर बघू शकताय आता जरी पातळ दिसत असेल हे, पण एक 5 ते 7 मिनटं आपण परत याला उकळवून घेणार आहोत, त्यावेळेस हे दाटसर होतो रस्सा. तर बघू शकताय मस्त असं घरभर घमघमाट सुटलेला आहे या रश्श्याचा, अप्रतिम दिसतो. लातूर साईडला स्पेशली बनवतात हे, एसर म्हणतात याला. तर बघू शकताय मस्त असं बनलेलं आहे. आता याला उकळवून घ्यायचं आहे 5 ते 7 मिनटं, म्हणजे आतले पीठ वगैरे शिजून निघेल याच्यामधले. पातोड्यासोबत किंवा वड्यांसोबत करतात आमच्या इकडं रस्सा हा. तर बघू शकताय मस्त असं रस्सा उकळत आहे. कढई शेजारच्या गॅसवर ठेवून द्यायची आहे. आणि आता इथं मालवणी वडे किंवा कोंबडी वडे आपण बनवून घेणार आहोत. इथे एक प्लॅस्टिकची थैली घेतलेली आहे मी, ती अशी कट करून घेतलेली आहे. थोडीशी जाडसरच थैली घ्यायची. तर बघू शकताय मी इथं जाडसर एक थैली घेतलेली आहे अशा आकारामध्ये कापून आणि खाली वरून तेल लावून घ्यायचं आहे या थैलीला. तर मस्त असं तेल लावून झालं की मग आता आपण लिंबाच्या आकारा इतका गोळा घ्यायचा पिठाचा आणि हाताने पण थापू शकताय आणि पेपर पलटी मारून त्याच्यावर हाताने पसरवून पण घेऊ शकताय. तर मी दोन्ही पद्धत दाखवलेली आहे. इथं हाताने असं पसरवून घ्यायचं, मध्यभागी होल पाडायचं, मस्त मध्यभागी थोडंसं होल करून घ्यायचं आहे. बघू शकताय मस्त असा वडा थापून झालेला आहे. जास्त जाडसर पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजचा वडा बनवून घ्यायचा आहे. आणि आता तेल गरम करायला ठेवलं होतं अगोदरच, तर तेल गरम झालेलं आहे, वडा त्याच्यामध्ये सोडून द्यायचा आहे. बघू शकताय मस्त असं वडा तळत आहे आणि वरनं थोडंसं प्रेस करायचं म्हणजे फुगण्यास मदत होते. सुरुवातीचे 1-2 वडे नाही फुगले तरी बाकीचे वडे टम्म फुगतात. बघू शकता गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. तर वडा असा तळून घ्यायचा आहे, खालून वरून ब्राऊन कलर होईपर्यंत वडा तळून घ्यायचा आहे. परत एक तुम्हाला ट्रिक्स सांगते याच्यामधली. हे बघा अशा पद्धतीनं वडा थापून घ्यायचा आहे. जिकडं पातळ झालेला आहे तिकडं जाडसर करून घ्यायचा आणि मस्त असं वडा थापून द्यायचा आहे. बघू शकताय.
हे बघा, मस्त असं तळून घ्यायचं आहे. ब्राऊन कलर होईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. बघू शकताय, मस्त असं वरनं प्रेस केलं की वडा फुगण्यास मदत होते. अप्रतिम लागती ही चव या वड्यांची. गोलपुरीसारखे पण वडे करतात आणि अशा पद्धतीचे पण करतात, मध्यभागी होल करून. तर दोन्ही केलात तरी चालेल. मी दोन्ही बनवलेले आहे तिथं. इथं बघा, मी पुरीसारखं लाटून घेतलं होतं, बनवून घेतलं होतं, तर ते सुद्धा आता तळून झालेलं आहे. मस्त असे टम्म फुगतायत, बघू शकताय. अप्रतिम चवीची रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. आता इथं आपण जो रस्सा बनवला होता तो पण दाटसर झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त असा दाटसर झालेला आहे रस्सा. गावरान तडका म्हणू शकताय किंवा गावरान रस्सा सुद्धा म्हणू शकताय. वारकरीच्या पंक्तीतला फेवरेट रस्सा आहे हा. अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीची रेसिपी आता रेडी आहे म्हणू शकताय किंवा थाळी म्हणू शकताय, थाळी रेडी आहे म्हणू शकताय. अप्रतिम लागते चवीला, भन्नाट लागते. असा रस्सा बनवून नक्की ट्राय करा. तुम्ही म्हणसाल की नॉनव्हेजसोबतच चांगले लागते, पण हा रस्सा एकदा बनवून बघा या वड्यांसोबत, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. वेगळ्या पद्धतीचे वडे कसे वाटले तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तर शेअर करा मित्रमैत्रिणींना, अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी त्यांना पण बघायला भेटतील. आवडल्यास लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.